नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहताय की नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक घोषित झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये 4 सदस्य ही निवडणूक आहे. पूर्वी 1 सदस्य असायची, आता ती 4 सदस्यीय निवडणूक आहे. आणि विशेष करून म्हणजे मुंबई महानगरपालिका असेल, पनवेल महापालिका असेल, कल्याण डोंबिवली महापालिका असेल आणि ठाणे महापालिका, या चारही महापालिकेच्या मध्ये ही 14 गाव आहेत ज्याचा आज अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेची 1995 साली निवडणूक झाली त्यावेळेला ही गावं तिथे समाविष्ट करण्यात आलेली होती. त्याच्यानंतरच्या निवडणुकांमध्ये ही गावं समाविष्ट नव्हती. माझ्यासमोर जे आता आहे ते 14 गावांचं संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय लक्ष्मण पाटील सर माझ्यासमोर आहे. सर, काय सांगाल, हा जो 14 गावांचा जो विषय जो आहे, तुम्ही म्हटलं की 4 महापालिकेच्या मधली ही गावं आहेत, या गावाच्या विकासाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल जिथे तुम्ही अध्यक्ष आहात?
1992 मध्ये ही नव्याने नवी मुंबई महापालिका समाविष्ट झाल्यानंतर ही गावंही त्यावेळी समाविष्ट झाली होती. 1995 मध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये इथे 2 सदस्य निवडून गेले होते. परंतु कालांतराने 98-99ला लोकांचा असा कल बसला की इथे महापालिका असून सुद्धा इथे काही गोष्टी मिळत नाही आणि त्यावेळीच्या मंडळींनी काहीतरी जोर उठवला आणि ती गावच बाहेरच काढा, महापालिकेतच नको, आणि असा कल झाला. त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी काय घडल्या, त्याच्यामध्ये जात नाही. परंतु ते घडल्यानंतर मग काही त्यावेळीस आम्ही तरुण मंडळी होतो आणि म्हणजे 2000च्या गोष्टी, आता त्या गोष्टीला 25 वर्ष झाली. माझ्यासारख्या अनेक तरुणांना असं वाटलं की आपण हा जो लढा दिला आणि गावं बाहेर काढण्याचा जो प्रयत्न करतो किंवा बाहेर गावं निघाली, परंतु तरुणांना असं वाटलं की गावं नवी मुंबई महापालिकेमध्ये असल्यानंतरच या गावांचा विकास होऊ शकतो. कारण असं आहे की चारी बाजूला महापालिका, मुंबई शहर जसा मोठा होत गेला, नवी मुंबई शहर मोठा होत गेला, कल्याण डोंबिवली हे बदलापूरपर्यंत संपूर्ण म्हणजे आता एकच मुंबई झाली, म्हणजे लगत सलग झाली आहे या सर्व गोष्टी. या गोष्टी सलग होत असताना या गावांमध्ये सुद्धा डेव्हलपमेंट होणार आहे आणि ते होण्यासाठी, गावांचा विकास होण्यासाठी गावं महापालिकेत असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने सर्वांनी एक समिती गठीत केली आणि समितीची गठीत केल्यानंतर मला माझ्या नावापुढे अध्यक्ष म्हणून मला माझ्यावरती जबाबदारी सोपवली आणि त्या जबाबदारीने आम्ही सर्वजण मिळून गावं समावेश करण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि ती गावं समावेश सुद्धा गेल्या वर्षी होऊन गेली. म्हणजे साधारण 1.5-1.75 वर्षे समाविष्ट GR निघून झालं आणि आता ही सार्वत्रिक निवडणूक आता जाहीर झाली. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने इथल्या लोकांना एक आनंदच झालाय की गावं नवी मुंबई महापालिकेमध्ये समाविष्ट झाली आणि निवडणुका लागल्या, म्हणजे इथून सदस्य जातील. सदस्य महापालिकेच्या सदस्य गावं समाविष्ट होऊन एकच सदस्य वाढला, म्हणजे जिथे 110 होती तिथे 111 झाली आणि त्यामुळं सदस्य सुद्धा आम्हाला एकच इकडून मिळालेला आहे. तर असो सदस्य एक जरी मिळाला तरी वार्ड आमचा 14 गावांचा, 14 गावं आणि मिळून तुर्भ्यापासून पावनापासून जो काही भाग आहे तो इकडे समाविष्ट केल्यानंतर 4 सदस्यीय ही निवडणूक आपल्याकडे लादली गेली. आणि म्हणजे लादली गेली म्हणजे ही सगळी शासनाची
शासनाच्या धोरणानुसार
धोरणानुसार ते केलं गेलं. आणि मग त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी मी माझा स्वतःचा असा प्रयत्न होता की 14 गावातून एक सदस्य असो, दोन सदस्य असो, हे बिनविरोध असायला पाहिजे होते.
असायला पाहिजे.
कारण इथे प्रामुख्याने शिवसेना आणि भाजप या पक्षाची मंडळी किंवा कार्यकर्ते बऱ्यापैकी इकडे आहेत. अनेक वर्षापासून शिवसेना भाजप ही युती आहे आणि युती असल्या कारणाने अनेक वर्षापासून इथे शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे आमदार इथे आम्ही निवडून देतो. आणि त्या अनुषंगाने माझा असा स्वतःचा किंवा आमच्या काही मंडळींचा प्रश्न होता की आपण ही निवडणूक बिनविरोध देऊ. अनेकांनी तर मला असं त्यावेळी सांगितलं की लक्ष्मण दादा, आता तुम्ही स्वतः पुढाकार घ्या आणि तुम्ही आम्हाला नगरसेवक म्हणून या रूपाने पाहिजेल, असं सुद्धा धोरण सुरुवातीपासून आखला गेला. परंतु शेवटच्या क्षणी युती होतो होतो युती पण नाही झाली आणि मग एकामेकाच्या विरोधात आम्हाला लढावं लागला. जी लढाई वरून येतो तशी लढाई आम्हाला कार्यकर्त्यांनाही लढावं लागतो. आणि इथे नेमका जी जागा जी होती ती महिलेसाठी दिली. शिवसेना शिंदे गटाने सुद्धा इथे जागा जी महिलेला दिली आणि त्या अनुषंगाने आम्हाला सुद्धा वरिष्ठांनी ही जागा महिलेला दिली. आणि महिलेला दिल्यानंतर मग मी सांगितलं की मला असं वरिष्ठांनी सांगितलं की तुमच्या घरातून कोणीही द्या, म्हणजे महिला असो पुरुष असो, कोणीतरी एक उमेदवार तुमच्या घरातून द्या, दुसरा असेल तर मग कार्यकर्त्यांचा पण विचार केला जाईल. परंतु महिला असल्या कारणाने मग मी माझी मोठी सूनबाई आहे प्रतीक्षा जयेश पाटील, हिला मी आपल्या लोकांसमोर आता आणून ठेवलेलं आहे. आणि मला म्हणजे पूर्ण विश्वास आहे की प्रतीक्षा जयेश पाटील आणि तिच्या पॅनेलमध्ये शीतल शीतल राहुल इंगले, तसेच शशिकांत भोईर हे पूर्वी महापौर, त्यांच्या पत्नी होते, अनेक वेळा ते नगरसेवक निवडून गेलेले आहेत. आणि गणेश मेडकर हे असे आपल्या चारच्या चार उमेदवार आमच्या इथे या ठिकाणी ह्या पॅनलमधून 14 गावांचा 14 नंबर पॅनल ह्या ठिकाणातून निवडून जातील असे आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे तुमचा योगायोग म्हणायला हरकत नाही, 14 गावं 14 प्रभाग म्हणजे असं पडलं. आता परिस्थिती अशी की हा जो 14 गाव हा ग्रामीण भाग आहे आणि त्याच्यामध्ये नवी मुंबईचा काही शहरी भाग जोडला गेलाय. आता तुम्ही प्रचार जो करताय त्यावेळेला तुम्हाला थोडंसं अंतर बघायला गेलं तर फारच अंतर आहे, मग तो प्रचाराची तुम्ही रणधुमाळी कशा पद्धतीने तुम्ही व्यवस्था केलेली आहे?
नाही, आमचा जो भर आहे तो 14 गावांवरती जास्त भर आहे. आणि काही ठिकाणी मोठी सभा असेल, काल समजा नाईक साहेब आले, नाईक साहेबांची एक सभा झाली, त्या सभेमध्ये सर्व उमेदवार असते. आमची एक पूर्ण 14 गावांमध्ये रॅली निघाली, त्याच्यामध्ये सर्व उमेदवार असतात, तिकडले कार्यकर्ते असतात. आम्ही सुद्धा तिकडे जात असतो प्रचारासाठी. आम्ही इकडून तिकडे, ते इकडून येतच असतात. पण नेमका पाहायला गेलं तर आम्ही 14 गावातच प्रचार करतो आणि ते तिकडली मंडळी तिकडे प्रचार करतात. तिकडले तिन्हीचे तिन्ही उमेदवार जे आहेत ते चारही उमेदवारांचा प्रचार करतात, आमच्या सगळं प्रचार होतो. आणि आमचा एक सदस्य जरी असला तरी आम्ही चारही सदस्याचा प्रचार करतो आणि चारही सदस्यांसाठी आम्ही लोकांकडे मतं मागतो. त्याच्यामुळं आम्हाला तेवढा काही ते डिफरन्स पडत नाही. आणि तसे आता जोडले गेलेलं म्हणजे आम्हाला कामकाजच नवी मुंबईमध्ये आहे, तो लांबचा काही प्रश्न पडत नाही. तशी पाहायला गेलं तर नवी मुंबई बेलापूरपासून दिघ्यापर्यंत आहे, तो तसा लांबचा पट्टा आहे. आमचा असा इथून ऐरोलीपर्यंत गेला किंवा माप्यापासून आमचा भाग सुरू होतो, त्याच्यामुळे अंतराचा काही फार विषय येत नाही तिथे.
आता ही उमेदवारी म्हणजे ही निवडणूक आहे ही पहिल्यांदाच, मी आता पण पहिल्यांदा म्हणे, पहिली तर 1995 साली झाली गोष्ट वेगळी आहे, परंतु तुम्ही त्यावेळेला तरुण होतात. आता बघायला गेलं तर तुम्ही एक ज्येष्ठ म्हणा किंवा तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आलेली आहे आणि ही पहिली निवडणूक असल्यामुळे गावातले जे युवक असतील किंवा ज्येष्ठ त्यांचा उत्साह तुम्हाला कसा वाटतो?
नाही, फार उत्साह आहे निवडणुकीमध्ये, फार उत्साह आहे. म्हणजे निवडणूक लोकसभेची असो विधानसभेची असो त्याच्यापेक्षा जास्त उत्साह आहे. आणि त्यातल्या त्यात अनेक वर्षानंतर नवी मुंबई महापालिकेत आहे. आणि त्यातल्या त्यात दुसरी एक गोष्ट अशी आहे की अनेक वर्षापासून इथे भाजपचा कमल नव्हता आणि तो भाजपचा कमल नसल्या कारणाने म्हणजे आम्ही युतीचं काम करायचो, कार्यकर्ते युतीचं काम करायला लागायचं त्यांना. आणि आता भाजपचं कमल निशाणे आल्यामुळं इथे आमच्या ज्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे काही अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतात, काही नव्याने जोडलेले कार्यकर्ते आहेत, 2-4 वर्षापासून आमचे काही पक्षप्रवेश झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा इथे उत्साह म्हणजे उत्साह आहे या गोष्टी.
सर, तुम्ही आता म्हणालात की लोकसभा असेल विधानसभा असेल यामध्ये युती होती, म्हणजे युती होती, परंतु आता अशी झाली परिस्थिती की तीच युती म्हणजे शिवसेना वेगळी उमेदवारी दिलेली आहे आणि भाजपने उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही एकसंघ असताना आता प्रचार करताना थोडंसं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, फार काय तसं काही कठीण नाही, कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यांना अनेक वर्षापासून शिवसेनेबरोबर काम करण्याची सवय लागलेली आहे. आता आम्हाला स्वतंत्र कार्यकर्त्यांना स्वतंत्र मिळालेलं आहे की आमच्या भारतीय जनता पार्टीचा कमल या निशाणावरती म्हणजे त्याच्यापेक्षा जोमाने काम करतायत. एक हक्काची निशाणी, ज्या निशाणीसाठी किंवा ज्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून कार्यकर्ता जोडले गेलेले आहे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यावरती विश्वास ठेवून जो भारतीय जनता पार्टीचा काम अनेक वेळा युतीच्या माणसासाठी करत असतो किंवा उमेदवारासाठी करतो, आता स्वतंत्र आपला उमेदवार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये काही अडचण नाही आहे, उलट जोमाने काम चालू आहे.
सर, आता आपण बघतोय कुठली महापालिका असेल वगैरे, गटार मीटर वॉटर ह्या समस्या त्याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही 14 गाव आहे त्याचा विकास होणं फार काळाची गरज आहे, कारण ही सुरुवात आहे. तिथून सुरुवातीपासून आपण पुन्हा आपल्याला एक मोठी भव्य अशी इमारत उभी करायची आहे नागरिक समस्येच्या माध्यमातून. तर तुमच्या समस्या काय आहेत की जेणेकरून या महापालिकेने ते सोडवले पाहिजे?
महापालिकेमध्ये नवी मुंबई महापालिकेमध्ये इतर गोष्टी ज्या पाहिजे तेवढ्या त्यांना काही आवश्यकता नाही, त्यांच्याकडे झालेल्या आहेत. आम्हाला सर्व ज्या गोष्टी पाहिजेत त्या हवेत, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे आहेत म्हणजे शाळा असेल, कॉलेज असेल, इथे एक क्रीडा मैदान असेल मुलांना खेळण्यासाठी, नाना नानी पार्क असेल, काय उद्यान असेल, तलाव सुशोभीकरण आहे. 14 गावांमध्ये 5-6 ठिकाणी मोठे मोठे तलाव आहेत, या तलावाचे सुशोभीकरण आहेत. आणि रस्ते जो आहे ते एक रिंग रूट सारखा फक्त एक रस्ता आहे जो उत्तर शिवनाक्यापासून असा वाकलनपासून असा फिरत गेला की तो परत दहिसरकडे निघाला जातो. त्याच्या व्यतिरिक्त त्याचा आराखडा तयार होऊन हे रस्ते जे मोठमोठे रस्ते होतील या ठिकाणी येऊन 14 गावातून जुना मुंबई पुणे हायवे गेलेला आहे. पहिला जुना मुंबई पुणे हायवे हा 14 गावातून गेलेला आहे. कोकण रेल्वे जी आहे ती 14 गावातून गेलेली आहे. आणि आता इथून बुलेट मेट्रो जे जातोय तीही 14 गावातून जातोय. बुलेट ट्रेन जी आहे ती सुद्धा 14 गावाच्या लागून म्हणजे कल्याण फाट्याला लागून बुलेट ट्रेन आहे, तर ती सुद्धा 14 गावांना लागून आहे. अख्ख्या मुंबईसाठी जो पाणी पुरवठा होतो तो सुद्धा मोरबे धरण असेल किंवा आपला बारवी डॅम असेल तो संपूर्ण आपल्या 14 गावाला लागून जातो. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या 14 गावांना आहेत, परंतु पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याच्या अभावी या 14 गावांचा संपूर्ण विकास जो रखडलेला आहे तो सुरुवातीला आम्ही करण्याचा प्रयत्न करू. अनेक सुविधा ज्या बाकीच्या पाहिजेत, नवी इथून जो रेल्वे गेलेली आहे, अनेक वर्षापासून रेल्वे स्टेशनची मागणी आहे. म्हणजे गेल्या साधारण 1990 पासून आमची रेल्वे स्टेशन इथे व्हावे. आमची 2 स्टेशनची मागणी आहे इथे, एक निगू बामाली, दुसरा नारिवली स्टेशन, खरं म्हणजे अनेक वर्षापासून इथे लोकल हॉल्ट होता, स्टेशन पक्का नव्हता म्हणून हॉल्ट होता. कोरोना कालानंतर संपूर्ण ट्रेन ज्या बंद होत्या किंवा काही ठिकाणी बंद झाल्या त्या सुरू न झाल्या. पण यानंतर आमचा प्रयत्न आहे का इथे हॉल्ट व्हावा, स्टेशन व्हावा, लोकांना जाण्या येण्याच्या दळणवळणाच्या सुविधा व्हाव्या. नवी मुंबईची बस आहे चांगली, जी NMT आहे, ती सुद्धा इथून कशी फिरेल, या सगळ्या गोष्टी आमच्या याच्यावरती आहेत, आमच्या लक्षात आहेत आणि अनेक 10 वर्षापासून आम्ही जो पाठपुरावा करतो या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी करतोय.
सर, थोडासा एक शेवटचा प्रश्न असा आहे की आजच्या ज्या या 14 गावातले विद्यार्थी आहेत, आता जर शिक्षणासाठी एक तर त्यांना पनवेलला जावं लागतं, मला वाटतं पनवेल हाच तुमचा जवळचा टप्पा आहे. तर आता तुम्ही ज्या तुमच्यावरती एक फार मोठी जबाबदारी आली की नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुम्ही अखत्यारीत आलेले आहात, आज तुम्ही निवडणूक लढवताय, याच्यानंतर शिक्षणासाठी तुमचं पहिली भूमिका काय असणार
आहे? शिक्षणासाठी पनवेलला 14 गावातली काही जी गावं आहेत, म्हणजे दहिसर पट्ट्यातली ती 2-3 गावं जी आहेत ती पनवेल साईडला जातात आणि बाकी जी ह्या बाजूची वाकलन, बामाली, बाले, नारिवली ह्या बाजूची जी गावं आहेत इकडले सर्व विद्यार्थी हे कल्याण डोंबिवली ह्या साईडला जातात आणि दोन्ही तिन्ही बाजूला विद्यार्थ्यांना जावं लागतो. आपल्या ह्या 14 गावांपासून साधारण 15-20 किलोमीटर असं पुढे जाऊन त्यांना शाळा म्हणजे हायस्कूलच्या परत पोचावं, महाविद्यालयापर्यंत पोचावं लागतो. त्याच्यामुळं तो सुद्धा आमचा प्राधान्य आहे. या गोष्टी ज्या आहेत आमच्या पूर्ण लक्षात आहेत आणि ते आम्ही करण्याचा, सोडवण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की 14 गावं, ही 14 गावं ही अविकसित म्हणजे त्यांचा विकास झाला, ग्रामपंचायती असतात तशाच ती 14 गावांची ग्रामपंचायत होती आणि आता ती नवी मुंबई महानगरपालिका म्हणजे 21व्या शतकातले शहर म्हणून ओळखलं जाते. त्या शहराला ही 14 गावं म्हणजे जोडलेली आहेत आणि या त्याच धर्तीवर म्हणजे जसं नवी मुंबईचा विकास झपाट्याने झाला तसाच या 14 गावाचा सुद्धा विकास झपाट्याने व्हावा हेच या ठिकाणी लक्ष्मण पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.